Are you looking for fast food, bakery, lodge, hotel and restaurant management accounting software?
देव बोरेम करूम. हॉटेल वो रेस्टॉरंट चलयतना एकदम गजाल जाता न्हू? चिंता करूं नाकात. आज आमी एक असा उपाय पळोवया जो सगळ्या कामाक एकदम सोपे करतलो.
ओफ, बुकींग, बिलिंग आणि ते जीएसटीचे कॉम्प्लिकेटेड कायदे, हे सगळे त्रास देत आहेत, राईट? हॉस्पिटॅलिटी व्यवसायात ही एक सामान्य अडचण जावन आसा. पण खबर कित्याम, हाचेर एक बरो उपाय आसा.
इमॅजिन करात, फ्रंट डेस्काक एक सिस्टम, रेस्टॉरंटाक दुसरम आणि हिसाबाक तिसरम. कितले कन्फ्युजन न्हय? पण आता ह्या सगळ्या गोजाळांतल्यान भायर सरपाचा वेळ आयला. तशें जाल्यार आयज आमी कितें पळयतले? पयलीं हॉस्पिटॅलिटी वेवसायांतल्या अडचणी, उपरांत केएमएस हॉटेल हेचेर कसो उपाय दिता ते आनी मागीर ताची कांय खाशेली फीचर्स. ओके, चलात पहिल्या भागांत वचूंक या. हांगासर आमी पळयतले की वेवसायांतलो गोजाल कंट्रोलांत कसो हाडचो.
आणि ह्या सगळ्या प्रश्नांचा जो एक जबाब आसा तो म्हणल्यार के एम एस हॉटेल. हे सॉफ्टवेअर म्हणल्यार तुमच्या व्यवसायाचा डिजिटल काळीज कशे.
पोल्यात, सगळं एकाच जागेर. हे सॉफ्टवेअर तुमच्या हॉटेलाच्या सगळ्या कामान एका टायम हाडता, एक केंद्रबिंदू कशेम. आणि हो आसा त्याचो अधिकृत लोगो.
आणि ही गोष्ट खरेंच महत्वाची, हे फकत एक सॉफ्टवेअर न्हय, ही एक हुशारकी जी तुमच्या हॉटेलाक चलवता. म्हणल्यार कितें, हेम तुमच्या व्यवसायाक स्मार्ट आणि एफिशियंट करता.
चलात, आता सॉफ्टवेअरच्या पहिल्या महत्वाच्या भागाचो नदर मारूया. हो भाग खास करून हॉटेल, लॉज आणि हे रावपाच्या जागेंखातर तयार केलो आसा. तशें जाल्यार गिरायकाचो अनुभव कसो आसता पळोवया. रिझर्वेशन करपा पसून ते चेक इन, बाकी सेवा आनी निम्माने जीएसटी कायद्या प्रमाणे चेकआउट करपा मेरेन सगळें एकदम सुरळीत जाता.
हाचेन फीचर्स पळयात. फ्रंट डेस्क मॅनेजमेंट एकदम सोपे. एक रंगीत डॅशबोर्ड आसा, जाखरा कुडी खाली आसा वो भरल्या ते एकाच नदरेन कळता. अरे, कायदेशीर गरजां खातीर पोलीस रिपोर्टिंग पर्यंत हंतून आसा. आणि बेस्ट पार्ट, सगळें एकाच जागेर.
ओके, गिरायकांक रावपाचे झाले. आता जेवणाचे कितें? चलात, आता रेस्टॉरंट इंजनाचेर लक्ष दिवया. हो भाग खास करून जेवण खाणाच्या वेवसायांचेर केंद्रीत आसा. आणि हेम बोल्यात, पोरण्या पद्दतीक आणि केएमएस पद्दतीक कसलो फरक आसा तो. पयली हात बरोवपाची ऑर्डर, आता डिजिटल केओटी म्हणल्यार किचन ऑर्डर तिकीट डायरेक्ट कुजनात. पयली बिलिंगाची गोजल, आता बिल वेगळे करप वो एकठांय करप एकदम सोपे. आणि पयली मॅन्युअल रिपोर्ट्स, आता सगळो ऑटोमेटेड. कितलो वेळ आणि त्रास वांचता.
हातून एक वेगवान पी ओ एस सिस्टम आसा, म्हणल्यार ऑर्डर आनी बिल रोखडेच जातात, वेटिंग ना. स्मार्ट टेबल मॅनेजमेंटान गिरायकांना रोखडेच जागो मेळटा. आणि सगळ्यात म्हत्वाचं, इन्व्हेंटरी कंट्रोल, म्हणल्यार तुमचं खोल उणो जाता. वेटर आनी आयटमा प्रमाणे विक्री कळपाकय एकदम सोपे.
चोळत आता सगळ्यात महत्वाच्या भागावर वचूमिया, फिनान्सेस आणि टॅक्स कंप्लायन्स. खरंच सांगचे झाल्यार हेच कारणाक लागून हे सॉफ्टवेअर दुसऱ्यांपरस वेगळं ठरता.
हे वाक्य सगळं सांगता. ऑर्डर घेतल्यापासून ते निम्माने जीएसटी रिपोर्ट मेरेन सगळो व्यवहार हे सॉफ्टवेअर आपल्या आपूण सांभाळटा. म्हणल्यार सुरवेपासून शेवट मेरेन चिंता करपाची गरज ना.
पळयात कितलेम सोपे जाता ते. एकाच क्लिकन जीएसटी इनवॉइस तयार, जीएसटी रिपोर्ट्स ऑटोमेटेड, म्हणल्यार फायलिंग सोपेपणीन जाता. कॅश, कार्ड, डिजिटल पेमेंट्स सोगलीम एक्सेप्ट करून जाता. आणि इतलेंच न्हय, गोरज पडल्यार त्यांच्या पार्टनर्सा वरवीं जीएसटी आणि इन्कम टॅक्स रिटर्न भरपाची सेवाय मिळता.
आणि हे पळयात, हे सॉफ्टवेअर फक्त भारतांतल्या जीएसटी पुरताच ना, ते वेगळ्या वेगळ्या देशांतल्या टॅक्स सिस्टम्साक, जशें की वॅट, डब्ल्यू एच टी आणि हेरांकूय सपोर्ट करता. म्हणल्यार हे एक ग्लोबल सोल्युशन जावन आसा.
आणि त्यांचो फोकस आसा खास करून दक्षिण एशियांतल्या देशांचेर. हातून अफगाणिस्तान, बांगलादेश, भारत ते श्रीलंका मेरेन सगळे देश आस्पावतात. हे त्यांच्या थोल्यावी मार्केटची जाणवाय दाखवता.
तशें जाल्यार ऑल इन वन सोल्युशन म्हणोची कितें? सोप्या भाशेन सांगचें जाल्यार हे एकच प्लॅटफॉर्म जो वेवसायाच्या दर एक म्हत्वाच्या कामाक फ्रंट डेस्कपासून ते फायनल टॅक्स रिपोर्ट मेरेन एकठांय हाडता. गोजाल ना, फक्त सोपेपण.
म्हणतोच आणीक वेगळो वेगळो सिस्टम सांभाळलोक सोडून दिवया. केएमएस हॉटेला वांगडा वेवसायाक सुरळीत करपाक सुरवात करूया. गोजाल मॅनेज करो बंद आणि नफो वाडोवपाक सुरवात. हे सॉफ्टवेअर वेवसाय कंट्रोलन हाडून वादीक मदत करता. तशें झाल्यार आपल्या वेवसायाचेर पूर्ण नियंत्रण मेळोवपाक तयार? हाची अनेक माहिती जाय जाल्यार व एक मोफत डेमो घेवन ह्या विवरणाच्या डिस्क्रिप्शनात दिलेली लिंक पळयात.
Thank you for watching this video. If you like this, Please follow, like, share, and subscribe.